Audio Jungle. Audio Jungle.
Pen तालुक्यातील बाळगंगा धरणाला 2009 साली सुरुवात झाली असून सध्या धरणाचे 80% काम पूर्ण झालेले आहे. परंतु 17 वर्षे होऊन सुद्धा बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचे आजही प्रश्न प्रलंबितच आहेत. आधी पुनर्वसन मग धरण असा कायदा असताना देखील सरकारने धरणाचे काम पूर्ण केले, परंतु जावळी, करोटे, निफाड, वरसई, वाशिवली, गोगोदे खुर्द या 6 ग्रामपंचायतीसह 9 वसुली गावे आणि 13 आदिवासी वाड्यामधील सन 2011च्या संकलनानुसार 3443 प्रकल्पग्रस्त कुटुंबांचे पुनर्वसन अजून केलेले नाही. उच्च न्यायालय यांच्या दिनांक 11 जानेवारी 2024च्या बाळगंगा निवडा संपादन प्रक्रिया रद्द करून दिलेल्या आदेशान्वये भूमी संपादन कायदा 2013नुसार नव्याने भूसंपादन प्रक्रिया करणे, जमिनीला सरसकट भाव व पुनर्वसन तसेच अन्य मागण्या पूर्ण होत नसल्याने सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाळगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आज वरसई येथे बाळगंगा नदीपात्रात उतरून बाळगंगा जलसत्याग्रह आंदोलन केले. या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी मोठा पोलीस फौजफाटा व अग्निशमन दलाची गाडी तैनात करण्यात आली होती. जलसत्याग्रह आंदोलनस्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बाकुल, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी किरण जुईकर यांनी भेट दिली. शेवटी पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी विनंती केल्याने बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आंदोलनास तूर्तास स्थगिती दिली. गेली अनेक वर्ष प्रकल्पग्रस्त शेतकरी विविध आंदोलन करून सुद्धा त्यांच्या मागण्या मान्य होत नसल्याने ते आज नदीपात्रात उतरून जलसत्याग्रह आंदोलन केले. या आंदोलनाला शेतकरी कामगार पक्षाने, वंचित आघाडीने, काँग्रेस पक्ष व अन्य संघटनांनी जलसत्याग्रह आंदोलनास पाठिंबा दर्शवला. प्रकल्पग्रस्त शेतकरी यांनी सांगितले की गेले 2009 पासून शासनाने आमचे पुनर्वसन करायला घेतले आहे, परंतु आजपर्यंत पुनर्वसन झाले नाही. येथील भूमिपुत्रांना व शेतकऱ्यांना सरसकट भाव मिळावा अशा अन्य मागण्यांसाठी बाळगंगा प्रकल्पग्रस्त शेतकरी नदीपात्रात उतरून आंदोलन केले आहे. जोपर्यंत शासन भूमिपुत्रांचे प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. आम्हाला जलसत्याग्रहाच्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे की आमच्या जमिनीला सरसकट भाव देत नसेल व योग्य पुनर्वसन करत नसाल तर आमच्या जमिनीवरील शिक्का काढून आमचे सातबारा कोरा करावा असा इशारा जलसत्याग्रहाच्या आंदोलनामधून देत आहोत. जर शासनाने हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर मागण्या सोडवल्या नाहीत तर यापेक्षा मोठे आंदोलन करू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील यांनी दिला आहे.
हे आज पार पडलं, नुकतंच पार पडलं.
या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जो सरकारने 2009 पासून जो आमचं पुनर्वसन करायला घेतलेला आहे, तर आज तागायत त्या पुनर्वसनाची आजपर्यंत निकालात निघालेला नाही आणि इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या शेतकऱ्यांना सरसकट भाव मिळावा या दोन मागण्यांकरिता आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो होतो. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सरकारला, शासन आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की ह्या इतिहासामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं की इथल्या प्रत्येक नागरिकाला पाणी पिण्याचा अधिकार आहे आणि त्या महाडच्या चवदार तल्याला बाबासाहेबांनी आग लावली होती. त्या पद्धतीनं आज इथल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आज खऱ्या अर्थानं बाळगंगा नदीच्या पाण्याला आग लावलेली आहे आणि सरकारला सांगून दिलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथला बाळगंगा प्रकल्पग्रस्त म्हणून आम्ही आमचं आंदोलन तोपर्यंत लढत राहू जोपर्यंत आमचं निकालात निर्णय निघत नाही.
आणि ह्या जलसत्याग्रहाच्या माध्यमातूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आमच्या येथील शेतकऱ्यांना जमिनीला तुम्ही जर सरसकट भाव देणार नसाल, आमचं योग्य पुनर्वसन करणार नसाल, तर तुमचा इथे असलेला धरण तुम्ही या बालगंगा धरणामध्ये, बालगंगा नदीमध्ये बुडवा आणि आमचा सातबारा कोरा करा. हाच आमचा जलसत्याग्रहाचा उद्देश आणि इशारा आम्ही सरकारला या माध्यमातून दिलेला आहे. सरकारने याकडे जरी लक्ष दिलं नाही तर येत्या हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठका होणार आहेत. त्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आणि आजची जिल्हा प्रशासनाने घेतलेली बैठक याच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि ज्या मागण्या घेऊन आम्ही हे जे आंदोलन केलेलं आहे त्या जर मागण्यांवर सरकार आणि इथलं जिल्हा प्रशासन जर सकारात्मक नसेल तर यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन हिवाळी अधिवेशनाच्या पूर्व धर्तीवर केलं जाईल.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.